तीनदा यायचं आणि ह्या मला केबलचं भ्या घालायचं, कांडका करतीन, वर लाईट येऊ देत नाही. नाही येऊ दे लाईट, पण मग मी पण काय तर तिथनं कनेक्शन घेऊन माझी मी लाईट तिथं घेईन. तुला वाटतंय काय तू करती म्हणून माझं सगळं बंद पडतंय? तसं काय सुद्धा नाही. आणि ही तुझी होंडी आणि इथनं तू जाती वय हे खाली. किती पण प्रयत्न कर काय, इथनं तू खाली जाशील पण इकडून कशी खाली येशील? हा, तिथं घर आहे तुझं, तिथनं खाली यायचं म्हणल्यावर तिथंच मी अडवले हो, तू कुठनं येते बघतीस मी. हा, बांधाला बांध आहे, ही तर माझी मका केली आणि ही होंडी आहे आणि ती वरनं यायची आणि मी येऊ द्यायची, तिथंच अडवत असती. मी तर कशाला परत खायला जाती या, माझं तर काय नडलं या, खाली जायची मला काय गरज आहे परत? फॉल्याच पाणी मी वापरेन. ती कशी जाती बघती गे खाली. मग मी सरळ सांगितलंय, माझ्या रानातनं गबाळ उचलायचं आणि खाली जायचं, अजिबात इथं राहायचं नाही. आणि खोटं जर एवढं बोलायचं नाही, ते कोंबड्याने मका खाल्ली, काय सुद्धा आलं नाही तेवढ्या टपक्यात. हिला काय माहीत असतंय, घरात बसून माझ्या पिल्यांचं सांगते या. आणि सारखं माझ्या नवऱ्यानं घर बांधलं, नवऱ्यानं घर बांधलं. अगं तुला माहीत तर आहे का, तुझं आणि माझं लगीन नव्हतं तेव्हा ती घर बांधलं या. भाऊजी, मोठं भाऊजी, परत हेनी आणि आमच्या वहिनी एवढ्या लहान होती, शाळेला जात होती तेव्हा पाचवी सहावीला, तेव्हा घर बांधलेलं. आणि ही म्हणती माझ्या नवऱ्यानं घर बांधलं. काय धंद म्हणजे असलं म्हणजे सगळं खोटं बोलायचं शिकली काय? चांगलं न खरं बोल जरा. लग्न मला सगळं सांगितलं आत्यानं, घर कधी बांधलं, कसं बांधलं. ही पोरं सगळी बारकी होती तेव्हा करू लागितलंय आत्यानं, स्व कष्टानं ती घर बांधलं या. आणि हिज आई त्या पिठावर रेगुट्या तसल्या मारून मानव म्हणती काय माझ्या नवऱ्यानं बांधलं. पुढचं नवऱ्यानं बांधलं, कशानं बांधलं? लगीन लग्नाच्या आदल्या दिवशी फरशी टाकून घेतली तुमच्या. मला माहीत आहे का नाही? सगळं माहीत आहे मला. हे असलं भांडीच फोडून टाकीन, ही करून टाकीन, तसलं फोडूनच दाखव, मी बघते तुझ्याकडं. भांडी फोडण्यापर्यंत चालली वय तुझी, म्हणजे एवढी मजल वाढली तुझी. लहान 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 म्हणून ही दांडगाव चालू आहे काय लहानवर? काय बोलावं दोड, कसं बोलावं म्हणून ग बसायचं तर नाही, चढाच्या उड चढाच्या उड असलं काय हिचं काय मला ऐकून घ्यायचंच नाही. पण आता काय गरज नाही, अजून लय नंद्या वलडायच्या त्या आणि ही असली भाषा वापरायची. माझ्या किती पण नंद्या वलडू दे, माझी मी वलंटी, मी त्याला समर्थ आहे. तुझी गरज नाही लागली म्हणजे बस की बोलायचं काय तरी. आणि खुशाल म्हणती या जायला वाट सुद्धा ठेवली नाही, चालू पिकं केली ती या. ह्यानी सुद्धा म्हणला मला काय म्हणलं होते, ही कडचा सारा आहे ना, जरा थोडी मोठी मका येऊ दे, ती मग काढून शारडासनी टाकतो, पण पडाक ठेवण्यापेक्षा ती असू दे. पण पाऊल वाट आहे का नाही? हाय का नाही? चालू पिकात नाही येते ती का नाही? मग कशावर वाट सोडली नाही ह्यांना?
कशी बोलते ती, काय करते ती. तिथं कोंबड्यानी पण पाक खाल्लं या तेवढ्या. आता घरातनं बाहेर जेवढी पिली तिथं म्हणजे कोंबड्या येते त्या तिथं सगळं खाल्लं या. म्हणजे अशा आमचं पण नुकसान आम्ही करून घ्यायचं का? आणि दिराचं सांगती या, हा दिरासाठी केलं. आणि त्याच दिराला लोक मानत होती, माझं पोरगाय म्हणत होती, त्या टायमाला कळलं नाही का? आज त्याला तू केलेलं काढती या, भाकरी करून घातल्या, तुझ्या नवऱ्याला काय तू घेऊन गेलती का, त्याची कपडे धुतली, केलं असेल. आता लेकरू समजती मला, लेकराचं एका कमी केलं म्हणून काय तुला काय ही होतंय काय? सांगती तशी म्हणती या. आणि हीच ह्यांना केलं, ह्यांचं किती मन दुखल. तरी आत्या म्हणत होत्या, जो ते आता आता लाड लाड करती या, त्यांच्यात जाती काय, बसती काय, बोलती काय त्यांना, ती काय तुला बघते, ती खाया पिया घालते ती, पण परत एक दिवशी सगळं निघत असतं. आणि काय नाही तसंच व्हायला लागले आता. पहिलं कळत नव्हतं, पण आता आता एक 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 कळायला लागलं मला पण. हे असलं एवढ्या वाईट प्रवृत्तीचे असतील असं वाटलंच नव्हतं मला. ह्याने केलंय ना आमच्यासाठी, मग ह्याने कशाला बोलून दाखवायचं? नाहीतर त्या टायमिंगला ह्याने करायचं नव्हतं ना. आज लग्नाला 5-6 वर्ष होत आली आणि तो मला वैरण तोडायला शिकवली काय? अगं तुझीच वंडी मी तोडून नेताना मला माझ्या नवऱ्यानं सांगितलं की अशी तोडत नसती ती, अशी तोडायची. म्हणजे अजून मला वैरण तोडा येत नाही आणि तू म्हणती काय मला शिकवली. आणि काय ग ती गवताला गेली आणि तुला गावात काढून दिलं. तुझीच खांडीभर जनावर दारात होती, तुझी तुला पडलं होतं तुझं तुझं, आणि मला का काढून दिलं? आणि सासूरवाशीन होती आणि ही होती आणि ती होती. का कुठल्या जन्मी मला त्यांनी गावात काढून दिलं मलाच कळना. एका वेळेस भाऊजीने दिलं असेल, पण तो कुठं दिलं? तर अजून म्हणायचं जो ते आपल्या घराचा खेळ केला. खेळ करणार दुसरी कोण नाही का, तूच आहे, तूच आहे म्हणून तर घराचा खेळ व्हायला लागला. पहिला झाला ते झाला, अजून पण व्हायला लागला. आणि म्हणायचं काय, एकात असतो तर आपण चांगलं झालं असतं, आपली प्रगती झाली असती. ही असली काय प्रगती? अगं तुला मला रोज सामना करावं लागलं असतं की तुला सारखं मला पण भांडणं करावं लागली असती, बोलावं लागलं. मला म्हणती मसाल्याचं मध्ये घेऊ नको, आणि स्वतः काय केलं? मी डिलिव्हरीला गेलेलं काढलंच ना, मग मी पण सांगायचं काम आहे. मसाला करताना मिरच्या नीट करायच्या, मसाला नीट करायचं, धनं नीट करून खोबरं चिरून द्यायचं. नाही आली तर तुमच्या मनानं वागा, तुम्हाला काय करायचं ते करा. फुगायचं आहे रुसायचं आहे रुसा, असलं कुचकं कुचकं बोलायचं. सगळं करू लागितलं, सगळं डांगात जायचं येसूर घेऊन करायला. महाग येस तर भांडी कुंडी घासून घ्यायची, लुटून काढायचं. पोरं एकटी बसायची संध्याकाळच्या वेळेस गेली तर मी येऊन बसायची त्यांच्याजवळ, म्हणायची दोघं जायची लेकरं म्हणून बसायची. स्वयंपाक पाणी लय उशीर लागत असला तर स्वयंपाक पाणी करायची. अजून काय पाहिजे? सगळं जर करून घेतलं की.